वळूया पुढील बातमीकडे. वसमत विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने दिनांक आठ नोव्हेंबर रोजी जिल्हा परिषद मैदानावर भव्य सभा घेण्यात आली. वसमत विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून माननीय जयप्रकाशजी दांडेगावकर महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ देशाचे नेते माननीय शरदचंद्र पवार साहेब यांची जाहीर सभा घेण्यात आली. या सभेला वसमत मतदारसंघातील लाखो जनसमुदाय उपस्थित झाला होता. यावेळी भ्रष्ट विद्यमान आमदार यांना हद्दपार करून माननीय जयप्रकाशजी दांडेगावकर यांच्या तुतारी वाजविणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करण्याचे आवाहन माननीय शरदचंद्र पवार यांनी केले. यावेळी विचारपीठावर खासदार नागेश पाटील आष्टीकर, माजी मंत्री कमल किशोर कदम, माजी मंत्री फौजिया खान, दिलीप चव्हाण, दादासाहेब शेळके, भीमराव हत्तीअंबिरे, मुंजाजीराव जाधव, आमदार प्रज्ञा सातव, सुनीलभाऊ काळे, पंडितराव देशमुख, रुपेश कदम, अब्दुल हफीज अब्दुल रहमान, विजयकुमार इंगडे, श्रीनिवास पोरजवार, अंबादास भोसले, काशीनाथ भोसलेसह अनेक मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन दौलत हुंबाडे यांनी केले, तर आभार प्राध्यापक गणेश कंबळू यांनी मानले. MAHARASHTRA T V EXPRESS, Vidya Ingole, Vasmat.